माझ्या शेजारी तुम्हाला एक फुलाचं झाड दिसत असेल. या फुलझाडाला आपल्याकडे काय सांगितलं जातं किंवा हे काय नावाने ओळखलं जातं हे मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. हे झाड जुन्या काळी सगळ्याच घरांसमोर असायचं. प्रत्येक घरासमोर हे झाड दोन प्रकारचं काम करत असायचं. पहिलं म्हणजे याची फुलं अतिशय देखण्या रंगाची असल्यामुळे घराला शोभा वाढवण्याचं काम होतं. आणि दुसरं एक याचा औषधी गुणधर्म असा होता की या फुलाच्या पाठीमागे जी ही काडी असते, जिला देठ म्हणतात, आपल्याला जर काही छोटी जखम झाली, काही खरचटलं तर त्यावरती औषध म्हणून काम करण्याचं काम ही काडी करत होती. जर खरचटलेल्या ठिकाणी याची जर काडी अशी घोळसली किंवा तिचा रस काढून जर लावला तर आपली जखम लवकरात लवकर भरून काढण्याचं काम या फुलझाडामुळे होत होतं. म्हणून जुन्या काळी आजीबाईच्या बटव्यामध्ये जी झाडं होती किंवा जी बटव्यामध्ये औषधं होती त्या बटव्यामधल्या औषधातला हे एक झाड आहे. याच्यामध्ये तीन कलर असतात. पहिला असतो गुलाबी, दुसरा पांढरा आणि तिसरा असतो तो जांभळा. तर बाकीचे जे मल्टी कलरमध्ये येतात ते हायब्रिड फॉर्ममध्ये आहेत. आपल्याला देशी व्हरायटीमधले जी झाडं आहेत ती औषधी म्हणून वापर करता येतो.